ग्लोबल मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे अहमदनगर मुकुंदनगर भागात एका चार वर्षाच्या मुलाचं शादात किराणा स्टोअरचे होता म्हणून मृत्यू आपण पाहतोय की मुकुंदनगर परिसरातील इस्लामिया बेकरी जवळ एक मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे शाहजान शेख हा चार वर्षीय जो मुलगा होता त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय हौदामध्ये पडल्यामुळे आणि त्याच्यात बुडून त्या शहजान शेख किंवा त्याचं जो रिअल नाव होतं ते समर शेख समर इम्रान शेख अशा त्या मृत जे मुलगा आहे त्याचं नाव आहे आपण पाहतोय की एक मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि घटनास्थळी दाखल झालेले काही नागरिक आपल्यासोबत आहेत ज्यांनी ते मदत कार्य केलं त्या मुलाला काढलं आणि पण ज्यावेळेस

हम पानी के अंदर मैंने खुद लगाई और वो बच्चों को बाहर निकाला तिकडे कोण नागरिक को उपस्थित होते आणि काढल्या नंतर काय परिस्थिति अति झाली होती हमारे कॉलोनी के सभी लोग थे पर और बच्चे ये कॉलोनी के लड़का लोग थे सभी उसको ढूंढ रहे थे मिला नहीं हाउथ में देखे उसको काड़े बाहर और हॉस्पिटल में ले गए तो इंतकाल हो चुका था उसका आपण या ठिकाणी बघतोय की आणखी काही नागरिक आपल्या सोबत आहे निश्चितच एक मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली याला जबाबदार कोणाला तुम्ही कोणी जबाबदार आहे का त्या ठिकाणी होत... होत होता आणि त्याच्यानंतर तो मुलगा ज्यावेळेस पडला ते साधारण चार वाज वाजेपासून तो मुलगा सापडत नव्हता अशी माहिती मिळते चार वाजे ते गिरेला ता आमूस मुकुंद नगर मुकुंद नगर मे मस्जिद मे आयलंड बी होस का मिळाला नाही रामने इस्लामे विक्री के कॅमेरे सब चेक करे तो उसके अंदर औच औच के अंदर वो आउच को ढक्कन नहीं था ढक्कन था उसको की एकदम तकला जुदा। वो नहीं खड़े रह गया बच्चा गिर गया उसके अंदर उसको वहां से हमने लेकर ले दो चार जन ने सबने उसको शायदी हॉस्पिटल में लेके गए शायदी हॉस्पिटल में सब चेक करे तो वहां उसकी डेट हो गई थी डेट हो गए बाद उसको सिविल हॉस्पिटल में लेके आए हो तो यहाँ पे उसका अभी प्रोसीजर चालू है निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय की आपण सध्या जिल्हा रुग्णालयासमोर आहोत आणि ज्या पद्धतीने माहिती दिली जाते प्राथमिक माहिती मिळते समर उर्फ शहजान नावाचा तो मुलगा होता शहजान इम्रान शेख आणि त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे हौदात पोट